आपण कोल्हापूर कृषी विभागाचं जे आलेलं कृषी सेवक भरती दोन हजार तेवीस संदर्भातलं सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कृषी सहाय्यकची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरणे संदर्भात सरळ सेवेने भरतीसाठी कोल्हापूर विभागाची जाहिरात अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर दहा जून दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराची तात्पुरती आणि अंतरिम निवड यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अठरा जून दोन हजार चोवीस ते एकोणीस जून दोन हजार चोवीस अर्हताप्राप्त विषयक मूळ कागदपत्र तपासणीसाठी करण्यात आलेली होती. तर त्याच्यामधले अंतिम निवड यादी व कागदपत्र तपासणीनंतर सुधारित अंतिम प्रतीक्षा यादी गुणवत्तेनुसार नव्याने समाविष्ट झालेल्या उमेदवाराच्या नावासह कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. अंतिम निवड यादी व सुधारित अंतरिम प्रतीक्षा यादीच्या अनुषंगाने उमेदवारांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या व समांतर आरक्षणांतर्गत अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रमाण परत्वे अर्हताविषयक समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रे शासन निर्णयातील तरतुदीनुसार त्या शासकीय यंत्रणाकडे पडताळणी पुनर्पडताळणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. समांतर आरक्षणांतर्गत अर्ज केलेल्या उमेदवारांची अर्हताविषयक प्रमाणपत्रे पडताळणी झाल्यानंतरच त्यांची नियुक्तीबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. सदर उमेदवाराची नावे अंतिम निवड यादीमध्ये समाविष्ट आरक्षणाची प्रमाणपत्रे पडताळणीच्या अधीन राहून समाविष्ट करण्यात येत आहेत. निवड यादीत नाव समाविष्ट असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व खुल्या प्रवर्गातील निवड झालेल्या उमेदवाराव्यतिरिक्त इतर प्रवर्गातील उमेदवाराचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पडताळणीनंतर पात्रतेनुसार त्यांचे नियुक्ती आदेश निर्गमित करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. आणि त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादीमधले असणाऱ्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे, कृषी सेवक कोल्हापूर जिल्ह्याचं जे भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं हे आलेलं अपडेट आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, त्यानंतर टोटल मार्क्स आउट ऑफ जे आहे तर ते देण्यात आलेले आहे, सिलेक्शन कॅटेगरी कोणती ते देण्यात आले आणि रिमार्क देण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी जर तुम्ही कोल्हापूर जिल्हा कृषी सेवक भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे, तर त्या सर्व उमेदवारांनी त्यांचे नाव यादीमध्ये चेक करा. ही माहिती तुमच्यासाठी घेऊन आले होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण सरकारी नोकर भरती जाहिराती तसेच निकालासंदर्भातले, अभ्यासक्रमासंदर्भातले अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. याच्या संदर्भातलं जे पी डी एफ आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल तसेच कोल्हापूर जिल्ह्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यावर तुम्हाला पाहता येणार आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. कोल्हापूर जिल्हा कृषी सेवक भरती दोन हजार तेवीस संदर्भातले हे संपूर्ण नि निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातलं आलेलं अपडेटची माहिती होती. धन्यवाद.
प्रतीक्षा यादी व निवड यादी कॅटेगरीनुसार करण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज तुम्हाला तुम्ही ज्या कॅटेगरीमधून अर्ज केलेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला तुमचं नाव सर्च करायला सोपं जाणार आहे. हे संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. धन्यवाद.